रेनापूर नगरपंचायतमध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी येऊनही समस्या कायम. रेनापूर नगरपंचायत अंतर्गत विविध विकास कामाबाबत सामाजिक कार्यकर्ते गणेश कातळे यांची माहिती.
बी जे पीचे काही लोक म्हणतात की बाबा आम्ही पंच्याण्णव कोटी निधी आणला आणि अधिकारी असं सांगत आहेत की एकशे बारा कोटी निधी आला. आता पंच्याण्णव आणि एकशे बारामध्ये तर सतरा अठरा कोटीचा इथंच तफावत आहे. मग हा निधी गेला कुठं? मग रेणापूरमध्ये एवढा निधी येत असताना रस्त्याची दुरावस्था आहे, पाण्याचा प्रश्न आहे, नाल्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर ते ट्रॅकिंग वॉक त्याची दुरावस्था झाली आहे, शौचालयाचा प्रश्न आहे. एवढ नमस्कार, माझं नाव गणेश व्यंकटी कातळे, मी रेणापूरचा आहे. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी काम करतो. मी आज आपल्याला रेणापूर नगरपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे याविषयी मी आपल्याला थोडी माहिती सांगणार आहे. आता याच्यामध्ये पहिला माझा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस मी रेणापूर नगरपंचायतमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी फॉर्म भरायला आलो, यामध्ये असं झालं की मी फॉर्म भरत असताना मला पूर्ण बेबाकी प्रमाणपत्रासाठी पूर्ण घरपट्टी नळपट्टी भरून घेण्यात आली, तेव्हाच मला बेबाकी प्रमाणपत्र दिलं. पण हनुमंतवाडीच्या एका व्यक्तीला नगराध्यक्षाने फोन केल्याबरोबर तात्काळ एकही रुपया न घेता त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. आणि इथून माझी मुद्द्या नगरपंचायतच्या विविध मुद्द्यामध्ये हात घालण्यास सुरुवात झाली. माहितीच्या अधिकारांमध्ये मी भरपूर असे काही भ्रष्टाचाराचे मुद्दे काढलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक दुसरा एक असा मुद्दा आहे पाण्याचा. पाण्याचा असा मुद्दा आहे की पाणी पुरवठा योजनेसाठी नऊ कोटी रुपये मंजूर झाले होते आणि या कामाची पूर्वनियोजित तारीख ही सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस होती. आज दोन वर्ष झाले तरी ते काम अपूर्ण आहे. आणि जी पाईपलाईन केली आहे त्या पाईपलाईनला ह्यांनी कनेक्शन देण्यासाठी नळपट्टी घरपट्टी ही कंपल्सरी भरून घेतली आहे. जर अगोदरचं कनेक्शन असताना कनेक्शन असताना तुम्हाला जर नवीन कनेक्शन द्यायचं होतं तर तुम्ही ही नळपट्टी घरपट्टी कशाला क्लिअर करून घेतली? बरं, क्लिअर करून घेऊन देखील आणखीन ती पाईपलाईन चालू नाही. मग आता आणि ह्याच्यावर काय आहे माहीत आहे का, ह्यांनी नळपट्टीवर थकीत नळपट्टीवर दोन टक्के व्याज लावते. त्या त्या मानानं मग आता ही जी वीस वीस तीस तीस हजार रुपये ज्यांनी कुणी नळपट्टी घरपट्टी भरले, आता त्याचं व्याज ही नगरपंचायत परत देणार आहे का त्यांना? ही एक माझा प्रश्न आहे. आणि जर ह्यांनी दोन टक्के व्याज लावत असतील तर मग नळाला व्यवस्थित पाणी का येत नाही? नळाला पंधरा दिवसाला एकदा पाणी येते, मग हे असं का? आणि पाणी पाण्याची जी दर्जा आहे एकदम थर्ड क्लास क्वालिटीचं पाणी येते, ते सांडायलाच पा सांड सांड सांडायच्याच कामाचं पाणी आहे. मग पिण्याच्या पाण्याचं काय व्यवस्था आहे रेणापूरमध्ये? जर बा खेडोपाडी जर पाच रुपयामध्ये फिल्टरचं पाणी येत असेल, वीस लिटरचा जार येत असेल, पाच रुपयाचा कॉईन टाकल्या टाकल्या वीस लिटरचा जार ही फिल्टर पाणी येते. मग रेणापूरमध्ये एवढा पाण्यासाठी खर्च होऊन पाणी पुरवठा योजनेसाठी एवढा निधी येत असून मग ह्या इथं का पाण्याचा प्र पिण्याच्या पाण्याची का नियोजन केलं जात नाही? इथं का ह्यांचं काही लागेबांधे आहेत का? मग हे जे प्लांटवाले आहेत पाण्याचे, हे असा प्रश्न उपस्थित होते. कारण वीस वीस रुपये देऊन पाणी विकत घ्यावं लागतंय. ही एक माझा मुद्दा आहे. त्याचबरोबर रस्त्याचा एक विषय आहे. मी विरोध बी जे पीच्या काही लोकांची मीडियामध्ये बाईट ऐकली की आम्ही रेणापूरमध्ये शंभर टक्के रस्ते केलेत. मी तुम्हाला आज पन्नास ते साठ ठिकाणी ठिकाणचे रस्ते दाखवतो तुम्हाला, रस्त्याची दुरावस्था. ही रस्तेच व्यवस्थित नाहीत आणि जिथं रस्ते केले तिथं आता आणखीन खड्डे पडायला चालू झाले. त्या रस्त्याला त्या रस्त्यावर त्या कामाची मुदत किती आहे, ते कंत्राट कुणाला भेटले, त्या का कामाला निधी किती आला, याविषयी कसलंही कुठलंही काहीच त्यांनी लावलेलं नाही. सरळ सरळ इथं जनतेची दिशाभूल करतात ते. पंच्याण्णव म्हणजे शंभर टक्के रस्ते झालेत असं आमदार साहेब सांगतात, पण झालेत कुठं ते रस्ते? त्याचबरोबर स्वच्छताचा एक विषय आहे. स्वच्छता विषय आता रेणापूर नगरपंचायतला मी एक माहितीचा अधिकार टाकला होता स्वच्छतेसाठी की जानेवारी दोन हजार तेवीस ते नो जुलै दोन हजार चोवीस मध्ये स्वच्छतेवर किती निधी खर्च केला जातो, त्यावर त्यांचं असं उत्तर आहे, आपल्याकडं कागदोपत्री आहे की ते ते शहाऐंशी लाख रुपये त्यांनी स्वच्छतेसाठी खर्च करतात. मग त्या मानानं त्या मानानं त्या मानानं इथं कसलीच म्हणजे स्वच्छतेविषयी काळजी घेतली जात नाही, त्याची कसलीच निगा राखली जात नाही. जागोजागी कचऱ्याचे ढीग आहेत, नाल्या तुंबलेल्या आहेत. मग एवढा खर्च जातोय कुठं, एवढा निधी जातोय कुठं? आणि नगराध्यक्षाच्या फेसबुक पोस्टला आहेत की त्यांनी छत्तीस लक्ष खर्च करून सहा गाड्या घेतलेल्या आहेत दोन हजार एकवीस मध्ये. आज फक्त चार वर्ष झालं त्या गाड्या गायब आहेत. मग हे गाड्या गेल्या कुठं, ह्या गाड्या गेल्या कुठं, ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग ह्या कंत्राटदाराला बोलणार कोण नाही का? आता ह्यांचा नियम असा आहे, जा जर ढिगारा दिसला तर कंत्राटदाराला पाचशे रुपये दंड लावायचा असा नियम आहे त्यांचा. वारंवार फोन करावं लागते घंटा गाडीला, नगरपंचायतला, बाबा या बाबा कचरा घेऊन जावा, दुनियाचा ढिगारा साचलेला असतंय. ही सगळी दुरावस्था चालू आहे रेणापूरमध्ये. खरं खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर बॅनरचा एक विषय आहे. यांनी निवडणुका समोर आल्या निवडणुका समोर आल्या की यांनी बॅनरबाजी करतात. लोकसभा, विधानसभा अशा निवडणुका आल्या की यांनी पाच कोटी निधी मंजूर, दहा कोटी निधी मंजूर असं जागोजागी लावायचं आणि जनतेची दिशाभूल करायची. यामध्ये मी नगर माजी माजी नगराध्यक्ष यांचा वाढदिवस चोवीस दहाला होता आणि ह्या ह्याची बॅन बॅनरची परवानगी, सात बॅनरची परवानगी होती त्यांना सतरा दहा ते तेवीस दहापर्यंत. पण हे बॅनर आचारसंहिता लागेपर्यंत म्हणजे चार नोव्हेंबरच्या दोन वाजेपर्यंत हे बॅनर चौका चौकानी होते. ह्या वे ह्याची ज्या वेळेस आम्ही विचारणा केली नगरपंचायतला तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की हे अनधिकृत आहेत. मग हे मान्य तर करतात अनधिकृत अनधिकृत बॅनर आहेत, मग पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपंचायत प्रशासन असेल यांच्यावर का कारवाई करत नाही? मग ह्यांची दादागिरी आहे का रेणापूरमध्ये? आता ही पाच कोटी दहा कोटीची ही जी जागोजागी बॅनर लावतात ह्याची कसलीच परवानगी घेत नाहीत. मग फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी लावायची काही बॅनर? असा माझ्याकडे व्हिडिओ आहे अधिकाऱ्याचा की ती स्पष्ट सांगत आहेत की ही बॅनर अनधिकृत आहेत. मग अनधिकृत आहेत ही तुम्ही मान्य करताय, पण कारवाई कोण करायची? मग मग सर्वसामान्यासाठीच नियम आहेत का? सर्वसामान्यासाठीच कायदे आहेत का? इथं सर्वसामान्य व्यापाऱ्याचं कुणाचंही लागू द्या तुम्ही बॅनर, लगेच दंड लावते, लगेच त्या वस रक्कम वसूल करते त्या दंडाची. मग ह्यांच्यावर का नाही? मग हे दबाव आहे का नगरपंचायतच्या अधिकाऱ्यावर? रेणा रेणापूरला रेणुका रेणा नदीवर तीन कोटीचा निधी आलाय असं नगराध्यक्षाची पोस्ट आहे फेसबुकला आणि रमेश आप्पा कराड यांनी स्वतः येऊन उद्घाटन करून त्याची पाहणी केलेली आहे. मग अद्याप का ते रे रेणाघाट झाला नाही? मग त्याची तीन कोटी गेले कुठं? ही एक माझा प्रश्न आहे. त्याचबरोबर दहा कोटी मंजूर झालेला नगरपंचायत इमारतीसाठी दहा कोटी मंजूर झाले, ही दोन हजार एकवीसची पोस्ट आहे. मग अद्यापपर्यंत ती इमारत का झाली नाही? त्याचबरोबर दोन कोटीचा शादीखाना, शादीखान्याला दोन कोटी मंजूर झालेत असं दोन हजार वीस प वीस पासून चर्चा ऐकतोय मी. दोन वेळेस रमेश आप्पानं येऊन उद्घाटन केले, मग का झालं नाही शादीखाना? मग ही सगळा भ्रष्टाचारच म्हणावं लागेल ना. त्याचबरोबर आता रेणापूरमध्ये बालाजी मंदिरच्या पाठीमागं एक शौचालय बांधलेलं आहे त्यांनी. मग त्या शौचालयाला पाण्याच्या अभावी बंद आहे ते. जर त्याला आम्ही मागणी केली की बाबा तुम्ही त्याला पाणी पुरवठा करा, कारण जेणेकरून आता त्या बालाजी मंदिरला कसं आहे तर सप्ते होते, मंगल का म्हणजे लग्नाचे कार्यक्रम होते, तर तिथं महिलांची वारंवार म्हणजे येतात कार्यक्रमाला, महिला असतात, ती उघड्यावर जाण्यापेक्षा अगोदर शौचालय बांधलेलं आहे, मग तिथं फक्त पाण्याची सोय करायची आहे. मग आम्ही पाण्याची सोय करा म्हणून आम्ही ज्यावेळेस नगरपंचायतला मागणी केली त्यावेळेस त्यांनी असं म्हणले की आम्ही तिथं विंधन विहीर घेतली आहे. पण आजच्या घडीला मी सांगतो तुम्हाला, तिथं घोट्या इतका सुद्धा खड्डा खणलेला नाही. ही फक्त कागदोपत्रीच विंधन विहीर आहे, म्हणजे बोर घेतलेला आहे. मग ह्याचे पैसे गेले कुठं, हे पैसे खाल्ले कुणी, ह्याचा सगळ्याचा विचार व्हायला पाहिजे. ह्याची सगळ्याची चौकशी मोठ्या स्तरावर झाली पाहिजे. त्याचबरोबर पंचवीस ते तीस लाख रुपये, आता त्याचा निधीचा मला माहीत नाही, जास्त बी असेल निधी, पंच पण पंचवीस ते तीस लाख रुपये किमान मी सांगतोय त्याचा, त्या एवढ्या खर्चाचा वॉकिंग ट्रॅक बनवलेला आहे तिथं. तर त्या ट्रॅकची एवढी दुरावस्था आहे की डुकरं तिथं डुकरं घाण केलेलं आहे सगळ्या डुकरांनी. माणसं स्वच्छास जातात, डुकरांनी हा सगळं हागून घाण केलेला आहे. तिथं कलेक्टरनं येऊन स्वतः उद्घाटन केलेलं आहे त्याचं. स- श- गावातल्या शाळेनं येऊन तिथं उद्घाटन उद्घाटन उद्घाटनाला आलेले आहे. मग एवढा मोठा अधिकारी येऊन ह्यांना जर त्या ट्रॅकची जर व्यवस्थित निगा रा- राखता येत नाही, मग हे ब- ह्या बांधून काय फायदा आहे मग त्याचा? मग ही वेस्टेजच आहे ना निधी. ह्या एवढ्या आलेल्या निधीचं वाटोळं झालेलं आहे ना. की बी जे पीचे काही लोक म्हणतात की बाबा आम्ही पंच्याण्णव कोटी निधी आणला आणि अधिकारी असं सांगत आहेत की एकशे बारा कोटी निधी आला. आता पंच्याण्णव आणि एकशे बारामध्ये तर सतरा अठरा कोटीचा इथंच तफावत आहे. मग हा निधी गेला कुठं? मग रेणापूरमध्ये एवढा निधी येत असताना रस्त्याची दुरावस्था आहे, पाण्याचा प्रश्न आहे, नाल्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर ते ट्रॅकिंग वॉक त्याची दुरावस्था झाली आहे, शौचालयाचा प्रश्न आहे. एवढे सगळे प्रश्न असताना मग विरोधक जे आहेत ते काय करत आहेत? विरोधकांनी आजपर्यंत ही भूमिका का मांडली नाही? त्यांनी का आवाज उठवला नाही?